सांगलीत गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात, घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे बाप्पाच्या स्थापनेसाठी लगबग, मिरवणुकीने गणरायाचे स्वागत. आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. सकाळपासूनच आपल्या आवडत्या गणपती बाप्पाला घरामध्ये स्थापना करण्यासाठी घेऊन जाण्यासाठी गणेश भक्तांनी मूर्ती विक्री केंद्र येथे गर्दी केली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी भव्य दिव्य गणेश मूर्तीची मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात गणरायाचे स्वागत केले. गणपती बाप्पाचा आगमन करताना लहान मुले, माता भगिनी यांच्यामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. पायी चालत, दुचाकी वाहन, रिक्षा, ट्रॅक्टरमधून विविध रूपातील गणपती बाप्पा गणेश भक्तांनी घरी घेऊन गेले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषाने SANGLI नगरी आज दुमदुमून निघाली होती. मिरजकर पटवर्धन सरकार यांच्या 300 वर्षापूर्वीची गणेश स्थापनेची परंपरा त्यांनी आज अखंड ठेवत गणेश तलाव येथील गणेश मंदिर येथे गणरायाची स्थापना केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.